नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, FDA अर्थात अन्न व औषध प्रशासनामार्फत जाहिरात आलेली आहे. या जाहिरातीमध्ये दोन गट ब चं अराजपत्रित आणि गट क चं पद आहे. या संदर्भात तुम्ही जर फॉर्म भरला असेल, फॉर्म भरायचा असेल तर या एक्झामचं थोडक्यात परीक्षा पॅटर्न आणि अभ्यासक्रम काय या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घ्या. प्लस कोण विद्यार्थी ते फॉर्म भरू शकतो आणि फॉर्म भरण्याची लास्ट डेट काय तेही या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे. तिकडे जाण्यापूर्वी 120 मार्कांसाठी नॉन टेक्निकलचा सिलेबस आहे, त्यासाठी सरळ सेवा सर्वसमावेशक अशी बॅच आपल्यासाठी लॉन्च केली ignite academy. ही बॅच तुम्हाला 1499 प्लस GST मध्ये आत्ता जर घेतली तर 25% ऑफमध्ये तुम्हाला आहे. TCS 25 नावाचा कोड वापरायचा, पहिल्या 250 विद्यार्थ्यांसाठीच ही ऑफर आहे. ह्या बॅचमध्ये लेक्चर लाईव्ह प्लस रेकॉर्डेड. बॅच चालू झाली 16 सप्टेंबरपासून. याचे डेमो लेक्चर पण अवेलेबल आहे, ॲपवर जाऊन डेमो लेक्चर पण बघू शकता. ही पूर्ण बेसिकपासून ॲडव्हान्सपर्यंत सराव टेस्ट उपलब्ध, PDF स्वरूपात नोट्स आहे, रेकॉर्डेड लेक्चर्स आहे, अनलिमिटेड व्ह्यूज आहे. या संदर्भात या नंबरला कॉल करून विशेष माहिती घेऊ शकता किंवा डायरेक्टली ॲप डाउनलोड करून बॅच परचेस करू शकता. जाऊया मुख्य मुद्द्याकडे. जाहिरात आलेली आहे. जाहिरात 23 सप्टेंबरपासून फॉर्म भरायला सुरुवात आहे. 22 ऑक्टोबरपर्यंत म्हणजे एक महिन्यापर्यंत फॉर्म भरायला मुदत त्यांनी दिलेली आहे. फॉर्म भरल्यानंतर तुम्हाला इथे लक्षात येईल, तुम्हाला गट ब जे विश्लेषक रसायनशास्त्र ज्याला आपण अनालिटिकल केमिस्ट म्हणतो, गट ब चं अराजपत्रित पद आहे, त्यासाठी S14 म्हणजे 38,600 पासून 1,22,800 पर्यंत सॅलरी स्ट्रक्चर आहे. जवळपास सुरुवातीलाच तुम्हाला साधारणतः 50,000 पर्यंत सॅलरी या पदासाठी आहे. यासाठी पात्रता तुम्हाला मी सांगितलं आहे बघा, डिग्री लागते तुम्हाला फार्मसीमध्ये, डिग्री असेल बी फार्मसीवाला फॉर्म भरू शकतो किंवा पोस्ट ग्रॅज्युएशनमध्ये केमिस्ट्री असेल म्हणजे MSc chemistry असेल तर फॉर्म भरू शकतो, बी फार्म असेल तर तो विद्यार्थी फॉर्म भरू शकतो, अनुभवाची यांना गरज नाहीये. त्यानंतर तुमचं MSc बायोकेमिस्ट्रीमध्ये असेल तर तोही विद्यार्थी फॉर्म भरू शकतो. लक्षात घ्या, रसायनशास्त्र म्हणतो आपण त्याला किंवा जीवरसायनशास्त्र म्हणतो, यामध्ये पदव्युत्तर पदवी असणारा फॉर्म भरू शकतो. त्यानंतर जर तुमचं डिग्री इन सायन्स असेल तर तुम्हाला अनुभव लागतो बघा 18 महिन्यांचा तुम्हाला औषधी द्रव्य विश्लेषणाचा अनुभव असेल आणि तुमचं BSc जरी असेल तर तुम्ही फॉर्म भरू शकता. किंवा तुमच्याकडे बघा, तुमच्याकडे recognise university and have experience gain after training म्हणजे ट्रेनिंग नंतरचं तुमच्याकडे हे अनुभव असेल तर विद्यार्थी हा फॉर्म भरू शकतो. ओके, हे झालं गट ब चं पदाची पात्रता. दुसरं जर बघितलं तर ते वरिष्ठ तांत्रिक सहाय्यक ज्याला आपण सिनियर टेक्निशियन असिस्टंट म्हणतो, गट क चं पद आहे. S13 म्हणजे 35,400 पासून 1,12,400 पर्यंत साधारणतः 45,000 पर्यंत सॅलरी तुम्हाला ह्या पदाला मिळते. आणि ह्या पदामध्ये तुम्ही जर बघितलं शैक्षणिक पात्रता तर तुम्हाला सेकंड क्लास सायन्स डिग्री म्हणजे BSc जरी तुमचं असेल, सायन्समध्ये तुमचं सायन्समध्ये डिग्री पाहिजे सेकंड क्लासनी तर तुम्ही हा विद्यार्थी फॉर्म भरू शकता ते विद्यार्थी, किंवा डिग्री इन फार्मसी म्हणजे बी फार्म जर असेल तर तोही विद्यार्थी इथे फॉर्म भरू शकतो. याचा अर्थ बी फार्मसी विद्यार्थी दोन्ही ठिकाणी फॉर्म भरू शकणार आहे, लक्षात घ्या. आता यासाठी तुम्हाला खुल्या प्रवर्गाला 1000 फी आहे आणि राखीवला 900 रुपये फी आहे. पदसंख्या जर बघितली तर तुमच्या लक्षात येईल वरिष्ठ तांत्रिक सहाय्यक टेक्निकल असिस्टंट आपण त्याला साधारणतः 37 पद आहे, हे समांतर आरक्षण आहे. दुसरं जे आहे ते आहे विश्लेषण रसायनशास्त्रज्ञ अनालिस्ट म्हणतो आपण त्याला, त्यासाठी टोटल पद आहेत 19, त्याचं हे समांतर आरक्षण आहे. सामाजिक आरक्षण समांतर आरक्षण बघून घ्या. आता मुख्य मुद्द्याकडे तुम्हाला घेऊन जातो. विश्लेषक रसायनशास्त्र ज्याला आपण म्हणतो अनालिटिकल केमिस्ट, यासाठी क्वेश्चन पेपर असणार तुमची ऑब्जेक्टिव्ह MCQ पॅटर्नमध्ये बहुपर्यायी क्वेश्चन पेपर असेल, 2 तासामध्ये तुम्हाला सोडवायची. बाकीची माहिती पुढे लगेच सांगतो मी तुम्हाला. यासाठी बघा 2 तासाचा क्वेश्चन पेपर आहे, ऑनलाईन असणार आहे, ऑब्जेक्टिव्ह असणार आहे आणि तुम्हाला प्रत्येकाला 85% कमीत कमी मार्क पडले पाहिजे, तर आणि तर तुमचा विचार मेरिटसाठी केला जाईल, अन्यथा केला जाणार नाही. 85% कमीत कमी लागणारच आहे. मग एक्झाम पॅटर्न कसा असणार आहे लक्षात घ्या. विषय बघा तुम्हाला सेक्शन फर्स्ट आहे इंग्लिशचा. इंग्लिशमध्ये पेपर लँग्वेज इंग्लिश असणार, पेपर लेवल हायर सेकंडरी म्हणजे 12वी लेव्हलपर्यंतचे क्वेश्चन तुम्हाला विचारले जाणार आहे. सिलेबस जर आपण बघितला तर काय यामध्ये ग्रामर, ज्यामध्ये सिनॉनिम्स आहे, अँटोनिम्स आहे, स्पेलिंग आहे, पंक्च्युएशन आहे, टेन्स आहे, व्होकॅब्युलरी आहे, use of idioms and phrases आहे, there meaning expression आहे, fill in the blanks in the sentence आहे, सिम्पल सेंटेन्स स्ट्रक्चर आहे. हे सगळं सरळ सेवेचा सिलेबस आहे. यावर तुम्हाला 15 प्रश्न येणार आहे, प्रत्येकी 2 मार्कासाठी 30 मार्कांचा हा इंग्लिश विषय असणार आहे. सेकंड सब्जेक्ट आहे तुमचा मराठी, पेपर लँग्वेज सुद्धा Marathi, paper 2 level higher secondary 12वीपर्यंत काठिण्य पातळी आहे, म्हणजे 12वीपर्यंतचं मराठी तुम्हाला विचार जाणार आहे. ज्यामध्ये बघा मराठी व्याकरण, वाक्प्रचार, शब्दार्थ प्रयोग, समानार्थी शब्द व विरुद्धार्थी शब्द, भाषा सौंदर्य, उपमा, अलंकार, म्हणी, वाक्प्रचार यांचा अर्थ आणि वाक्यात उपयोग, सर्वसाधारण शब्दसंग्रह, प्रसिद्ध पुस्तके आणि लेखक योग्य जोडा लावा. हे सुद्धा तुम्हाला 15 प्रश्न 30 मार्कांसाठी प्रत्येकी 2 मार्कासाठी विचार जाणार आहे. निगेटिव्ह मार्किंग संदर्भात काही सांगितलं नाही, याचा अर्थ निगेटिव्ह मार्किंग तुम्हाला नसणार आहे. ओके, नेक्स्ट बघूया आपण तिसरा जो सेक्शन आहे त्यामध्ये जनरल नॉलेजचा सेक्शन आणि लॉजिकल ॲबिलिटीचा सेक्शन आहे, म्हणजे मॅथ रिझनिंग तुम्हाला इथे विचार जाणार आहे, करंट पण विचार जाणार आहे. हा क्वेश्चन पेपरचे लँग्वेज मराठी इंग्लिश असणार, पेपर लेवल ग्रॅज्युएट लेवलपर्यंत बघा पदवीपर्यंतची लेवल आहे, ज्यामध्ये करंट अफेअर इंडिया आणि महाराष्ट्राचा इंडियन हिस्ट्री सिविक्स विचारायचं, इंडियन जिओग्राफी आहे, इंडियन कॉन्स्टिट्यूशन आहे, इंडियन सायन्स आहे, स्पोर्ट अँड कल्चर आहे, राईट टू इन्फॉर्मेशन ॲक्ट 2005 आहे आणि महाराष्ट्र पब्लिक सर्व्हिस ॲक्ट 2015 आहे. Information and technology related basic knowledge aptitude test आहे, बेसिक अर्थमॅटिक नॉलेज आहे, मॅथमॅटिक्स आहे, ज्यामध्ये न्यूमरिक, अल्जेब्रा, जिओमेट्री आणि स्टॅटिस्टिक्स असणार आहे. यासाठी तुम्हाला 30 प्रश्न 60 मार्कासाठी आहे. ज्यात जर तुम्ही बघितलं तर करंट अफेअरला तुम्हाला 30 प्रश्न असू शकतात, सॉरी 15 प्रश्न असू शकतात आणि मॅथ रिजनिंगला 15 प्रश्न, प्रत्येकी 2 मार्कासाठी असे 30 इन गुणिले 2 जर आपण बघितलं तर टोटल तुम्हाला 60 मार्कांसाठीचा हा सेक्शन असणार आहे. सेक्शन 4 जर बघितला तर त्यामध्ये सब्जेक्ट रिलेटेड नॉलेज आहे, म्हणजे तुम्हाला ज्या पदासाठी तुम्ही एक्झाम देता त्या संदर्भातलं हे नॉलेज इथे विचार केला जाणार आहे. ज्यामध्ये बघा पेपर लँग्वेज फक्त इंग्लिशमध्ये, मराठी नसणार आहे. यामध्ये तुम्हाला अभ्यास करायचा बघा केमिस्ट्री आहे, अनालिटिकल केमिस्ट्री, इन्स्ट्रुमेंटल केमिस्ट्री आहे, बायोलॉजी आहे, मायक्रोबायोलॉजी आणि बायोकेमिस्ट्री आहे. म्हणजे इथे दोन्ही प्रकारचे विद्यार्थी फॉर्म भरू शकतात, केमिस्ट्रीमधले आणि बायोकेमिस्ट्रीवाले, म्हणून त्यांनी दोन्ही सिलेबस ठेवला बघा इथे. त्यात क्वेश्चन असणार तुम्हाला 100 80 मार्कासाठी. मग थोडक्यात जर बघितलं तर टेक्निकल सिलेबस जर आपण बघितला, टेक्निकल सिलेबस 40 क्वेश्चन आहे, 80 मार्कासाठी आहे. आणि नॉन टेक्निकल जर आपण बघितला तर नॉन टेक्निकल तुम्हाला साधारणतः इथे प्रश्न 120 म्हणजे 60 क्वेश्चन हा 120 मार्कांसाठीचा आहे. ह्या 120 मार्कांची तयारी करण्यासाठी ignite academy ची बॅच आपण परचेस करू शकता. सेकंड जर आपण बघितलं वरिष्ठ तांत्रिक सहाय्यक गट क चं पद, ज्याला सिनियर टेक्निशियन म्हणतो आपण, यामध्ये तुम्हाला बघा सेम 2 तासाचा पेपर आहे, वस्तुनिष्ठ बहुपर्यायी क्वेश्चन पेपर असणार आहे आणि प्रत्येकी तुम्हाला प्रत्येक दोन्ही म्हणजे तो पेपर वेगळा हा पेपर वेगळा, पेपर वेगवेगळे होणार आहे, पेपर एकत्र होणार नाहीये, हे पण लक्षात घ्या. फॉर्म भरताना दोघांसाठी 2 फॉर्म तुम्हाला भरावा लागणार आहे आणि प्रत्येक पेपरला कमीत कमी 45% मार्क पडले तर आणि तरच तुमचा विचार मेरिटसाठी केला जाणार आहे, लक्षात घ्या. यामध्ये सेक्शन 1 सेम इंग्लिश पेपर असणार आहे, English paper English higher secondary level 12वी level आहे, मराठी सुद्धा सेम तुमचा 12वी लेवलचा आहे, बाकी सिलेबस सगळा सेम आहे तुम्हाला बघा. सेम 15 प्रश्न 30 मार्कासाठी, म्हणजे कॉमन घटक आहे दोन्ही पेपरच्या 120 मार्कांसाठी हे दोन्ही सब्जेक्ट कॉमन आहे. सेक्शन 3 जर आपण बघितला तर 3 सुद्धा तुम्हाला कॉमन बघायला मिळेल. बघा तेच क्वेश्चन आहे, 30 प्रश्न 60 मार्काला, म्हणजे 120 मार्कांसाठी जे 60 क्वेश्चन आहे ज्याला नॉन टेक्निकल म्हणतो याची तयारी तुम्हाला कॉमन करता येणार आहे. फक्त टेक्निकल मध्ये तुम्हाला इथे अभ्यास करताना सेक्शन 4 जो आहे तो फक्त इंग्लिश माध्यममध्ये असणार आहे. बघा इथे chemistry, analytical chemistry, instrumental chemistry आणि बायोलॉजी थोडासा 2 घटक इथे कमी केलेले आहे, इथे 2 घटक जास्त आहे अराजपत्रित ब साठी आणि क साठी 2 घटक कमी केले. 40 प्रश्न 80 मार्कासाठीच आहे दोन्ही ठिकाणी पण. म्हणजे तुम्ही जेव्हा अराजपत्रित गट ब ची तयारी करतात त्यावेळेस तुमची ही गट क सुद्धा तयारी होऊन जाणार आहे. सो लक्षात घ्या, फक्त टेक्निकल सब्जेक्ट तुम्हाला स्वतः तुमच्या नॉलेज बेसवर करायचा आहे, बाकी 120 मार्कांसाठी ignite academy तुमच्या बरोबर आहे. 50% मार्क तुम्हाला 200 पैकी पडायचे आहे, 50% 200 पैकी म्हणजे तुम्हाला कमीत कमी 90 मार्कांची गरज आहे. बघा 90 मार्क तुम्हाला पाडायचे आहे. तुम्ही जर थोडा विचार केला इकडे 120 पैकी 120 मार्कांपैकी तुम्ही जर 60 मार्क इकडे 30 मार्क पण कमीत कमी घेऊ शकता. नो डाऊट तुम्हाला 90च नाही घ्यायचे, तुम्हाला मेरिटमध्ये यावं लागणार आहे. म्हणजे जेवढे विद्यार्थी आहे त्याच्या कट ऑफनुसार तुम्हाला मेरिटमध्ये येणं पण गरजेचं आहे, तो विचार तुम्हाला करायचा आहे. त्या संदर्भात डिटेल्स व्हिडिओ पण मी तुम्हाला घेऊन देईल की तुम्हाला किती टार्गेट ठेवायचं, किती मार्क पडले पाहिजे, कोणत्या विषयानुसार कसा कसा अभ्यास करायचा, ते पण डिटेलमध्ये तुम्हाला व्हिडिओ घेईल. सो त्यासाठी नॉन टेक्निकलसाठी ignite academy ची एक महत्त्वपूर्ण बॅच आहे, ही बॅच सगळ्यांनी घेतलीच पाहिजे. जे विद्यार्थी याची तयारी करत असाल आणि ज्यांना मार्गदर्शनाची गरज असेल तर डेफिनेटली बॅच तुम्ही घ्या, यातनं फायदा होणारच आहे. मराठी, इंग्लिश आणि मॅथ रिझनिंग आणि करंट हे विषय तुमचे परफेक्ट होऊन जाणार आहे. सो डेफिनेटली याचे डेमो सेशन पण अवेलेबल आहे, यूट्यूबला पण अवेलेबल आहे. एकदा डेमो सेशन बघा, तुम्हाला जर वाटलं की याच्यातनं मला माझे मार्क वाढणार आहे आणि कमी कालावधीमध्ये मला जास्तीत जास्त नॉलेज गेन होणार आहे, सो नक्कीच तुम्ही जॉईन करा. ही बॅच तुमची चालू झाली 16 सप्टेंबरपासून, लाईव्ह प्लस रेकॉर्डेड. लाईव्ह जर बघता नाही आली तर रेकॉर्डेड लेक्चर किती वेळेस फास्ट फॉरवर्ड करून बघू शकता. सो याची फी 1499 प्लस GST आता जर घेतली तर 25% ऑफ आहे. त्यासाठी TCS 25 नावाचा कुपन अप्लाय करायचा आहे. ignite academy चा ॲप आहे, हे असं ॲप आहे, तुम्हाला डायरेक्ट डाउनलोड करून डायरेक्ट पण परचेस करू शकता. काही शंका असेल तर ह्या नंबरला कॉल करू शकता, 8888256117. अजून काही शंका असेल तर कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.